तुमच्या मुलाला पोलिसात भरती करतो म्हणून सुमारे 11 लाख रुपये घेऊन नोकरी न लावता फसवणूक केली. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात दाम्पत्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. श्रीशैल काशीनाथ कुंभार, वय 63, धंदा मजुरी, राहणार कुंभार गल्ली, अक्कलकोट यांनी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मनोज विष्णू कोकणे व भारती मनोज कोकणे, राहणार flat number 9, Mumbadevi arcade, B wing, Dive, Thane अशी संशयितांची नावे आहेत. नोकरीचे आमिष दाखवून पैसे घेऊन फसवणूक केल्याची घटना मे 2024 ते 25 ऑगस्ट 2025 या कालावधीत दरम्यान गुरुमाऊली हॉटेल, सध्या मजगे हॉस्पिटल, अक्कलकोट येथे घडली. मे 2024 ते 25 ऑगस्ट 2025 या कालावधी दरम्यान संशयित आरोपी मनोज कोकणे व त्याची पत्नी भारती या दोघांनी मिळून फिर्यादीचा मुलगा रमेश श्रीशैल कुंभार मुंबई शहरमध्ये पोलीस भरती करतो असे आश्वासन देऊन फिर्यादीचा विश्वास संपादन केला. 11 लाख रुपये घेऊन फिर्यादीची फसवणूक करून अपहार केला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागव हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an